नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते, कारण सायलीला कळून चुकलेलं असतं की प्रिया किती खोटारडी आहे आणि किती खोटारडेपणा करते. पण रविराज आणि अर्जुनला जेव्हा ही गोष्ट लक्षात येते की या सर्व गोष्टींमध्ये प्रिया म्हणजेच तन्वी सामील आहे, तेव्हा मात्र रविराजच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला अर्जुन रविराजना सावरतो आणि म्हणतो, सिनियर प्लीज असा विचार नको करूस. सिनियर, तू स्वतःला त्रास करून का घेतोस? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काय करू अर्जुन मी? अरे या मुलीला नक्की कसं समजायचं तेच मला कळत नाही. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली आहे. खरं सांगू का, मला कळतच नाही की या मुलीला कसा आधार द्यायचा तो. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा ही मुलगी मात्र माझ्या विरोधातच आहे. खरं सांगायचं तर जेव्हा जेव्हा या मुलीला समजून घेण्याचा मी प्रयत्न करतोय तेव्हा तेव्हा ही मुलगी माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करते. अरे प्रत्येक वेळेला ही मुलगी माझ्या मनाविरुद्धच वागणार आहे का? मी प्रत्येक वेळेला या मुलीला साथ देण्याचा प्रयत्न करतोय, पण ही मुलगी मात्र त्यातच ओढली जाते. मुळात या मुलीची साथच आहे त्या माणसांना, हे जेव्हा मला आता समजलं तेव्हाच मी हादरलो. तेव्हा लगेच अर्जुन आणि चैतन्य बोलतो, खरं सांगू का, हे आम्हाला ऑलरेडी माहिती होतं, पण तुमचं तुमच्या मुलीवरचं प्रेम तुम्हाला या सर्व गोष्टी जाणवून देत नव्हतं. त्यावेळेला अर्जुन बोलतो, सिनियर एक गोष्ट सांगू का, नको एवढी काळजी करूस, कारण या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. सिनियर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला प्रियाला म्हणजेच तन्वीला पोलिसांच्या ताब्यात चौकशीसाठी द्यायची आहे, कारण जेव्हा तन्वीची चौकशी होईल तेव्हा आणखीन पुरावे आपल्या हाती असतील. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन अरे तू मला काय विचारतोस, तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही, मागच्या वेळेला जेव्हा चौकशी झाली तेव्हा मात्र तू मुद्दामून आडकाठी घेतलीस, कारण तुझ्या लेकीवरचं प्रेम तुझं जागं झालं होतं, पण या वेळेला मात्र मला आडकाठी नको आहे. प्लीज काय तो विचार कर, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच रविराज बोलतात, खरं सांगू का अर्जुन, मागच्या वेळेला माझ्या मुलीवरचं प्रेम माझं जागं झालं असेल, पण आता नाही. आता मात्र माझ्या मुलीने काय केलं हे मला चांगलंच कळून चुकलंय आणि म्हणूनच मी स्वतः तिच्या विरोधात नोटीस आणेन. तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, सिनियर खरंच thank you. त्यावेळेला लगेच रविराज सर बोलतात, अर्जुन अरे thank you काय बोलतोस, तुझा गुरु मी आहे, तू माझ्याकडूनच शिकणार ना. अर्जुन, ज्या वेळेला सत्य परिस्थिती आपल्याला जर का समजत असेल तर त्या सत्याच्या बाजूनेच उभं राहायचं, मग समोर कोणीही असो, मग माझी मुलगी जरी असली समोर तरीसुद्धा मी कोणालाही ऐकणार नाही. अर्जुनला खूपच प्राऊड फील वाटतं आणि अर्जुन बोलतो, खरंच सिनियर, तुझ्याकडून काही काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि या गोष्टीचा मला अभिमान आहे. सिनियर, खरं सांगू का, आज मला खूपच बरं वाटतंय, एवढं भारी वाटतंय की मी तुला सांगू शकत नाही. त्यावेळेला रवीराज खूपच खुश असतात. तर इकडे प्रिया घरात आलेली असते. त्यावेळेला रवीराज मोठ्याने बोलतात, तन्वी थांब. तेव्हा लगेच पूर्णाजी, कल्पना, प्रतिमा सगळेजण उभे राहतात. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, रवीराज काय झालं, एवढ्या मोठ्याने का ओरडलात, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा लगेच रवीराज बोलतात, पूर्णाई सगळं काही ठीक नव्हतं, पण सगळं काही ठीक करण्याची जबाबदारी आता माझ्यावरती आहे आणि ती जबाबदारी मला पार पाडायची आहे. तेव्हा लगेच रवीराज असं बोलताच प्रिया बोलते, बाबा काय झालंय, बाबा सगळं ठीक आहे ना, तुमची तब्येत तर बरी आहे ना? त्यावेळेला रवीराज बोलतात, हो माझी तब्येत अगदी बरी आहे, तुला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मी तुला ज्या प्रश्नांची उत्तरं विचारणार आहे त्या प्रश्नांची चोख उत्तरं मला द्यायची, तेही खोटं न बोलता. तेव्हा प्रिया हादरते. प्रियाला काय करावं तेच कळत नाही. प्रिया घाबरत बोलते, बाबा काय झालंय विचारा ना, बाबा तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? त्यावेळेला लगेच रवीराज बोलतात, प्रिया सॉरी तन्वी, तू निदान बोल, लवकरात लवकर बोल, साक्षी महिपत यांना तुझी साथ आहे का? तू काहीतरी सत्य लपवण्याचा प्रयत्न करतेस का? हे बघ, जर का सत्य लपवत असशील तर तू चुकीचं करतेस आणि या गोष्टीसाठी तुझा हा बाप रवीराज किल्लेदार तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया म्हणते, बाबा काय बोलताय तुम्ही, मी कसलं सत्य लपवेन? बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? बाबा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला प्रतिमा बोलते, एक मिनिट तन्वी, जर का तुझे बाबा तुला काहीतरी प्रश्न विचारतायत तर त्या प्रश्नाचं उत्तर दे, बाकी तुझ्याकडून आम्हाला काहीच ऐकायचं नाही. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही खोटेपणा केलास, काहीही केलास तरीसुद्धा तू जे वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्या गोष्टीसाठी तुला कोणीही पाठिंबा देणार नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, आई तू तर माझ्या बाजूने कधीच नसतेस, त्यामुळे मला तर तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, पण बाबा तुम्ही असे प्रश्न मला विचारून तुम्ही मला एकटं पाडताय. तेव्हा रवीराज बोलतात, हो, कारण मला आज असे काही पुरावे मिळालेत ज्यामुळे मी कठोर निर्णय घेतलाय, तो म्हणजे तुला मी स्वतः पोलिसांच्या चौकशीसाठी पाठवणार आहे आणि स्वतः तुझी चौकशी मी घेणार आहे.
हे बघ तन्वी, चौकशीला सामोरं जायचं नसेल तर मला प्रश्नांची उत्तरं खरी खरी दे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय खरी देऊ बाबा, काय खरी उत्तरं देऊ, मी जे आहे ते सांगितलंय तुम्हाला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर अरे जाऊ देत, नको त्या गोष्टी कशाला वाढवतोस, आणि तसंही सिनियर या गोष्टीचा विचारच करू नकोस. खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही आणि मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. सिनियर एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर काय तो निर्णय घे, कारण या मुलीला शिक्षा झाल्याशिवाय मला शांतता मिळणार नाही. त्यावेळेला रविराज बोलतात, ती नोटीस आणलीस ना ती दे तिच्या हातात, तुला चौकशीसाठी हजर राहायचं आहे. हे ऐकून प्रिया घाबरते. ती रविराजना बोलते, रविराज सर नक्की काय चालू आहे तुमचं, कारण बाबा म्हणून तर तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं देतच नाही आहात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, एक एक मिनिट रविराज, काय करताय तुम्ही, स्वतःच्याच मुलीला चौकशीसाठी नेणार आहात. तेव्हा लगेच रविराज बोलतात, पूर्णाई, कारण माझ्या मुलीने जे काही केलंय ना ते माझ्यासमोर आज आलंय. पूर्णाई, तुम्ही जर का ते बघितलं असतं तर कदाचित तुम्हाला धक्का बसला असता. पूर्णाई, मला या गोष्टीची अपेक्षा नाही. खरं सांगायचं तर ही मुलगी ज्या पद्धतीने वागतेय ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच वाईट वाटलेलं असतं. पूर्णाजी बोलते, खरं सांगू का तन्वी, जर का रविराज बोलत असतील तर रविराज कधीच चुकत नाहीत आणि रविराजचं वागणं कधीच चुकायचं नसतं. प्लीज विचार कर, मला तरी असं वाटतं की तूच चुकतेस. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला प्रिया गप्प असते. त्याच वेळेला लगेच रविराज म्हणतात, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर तुला जोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत माझं मन शांत होणार नाही. हे ऐकून मात्र रविराज चांगलेच हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरंच thank you. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जेव्हा प्रियाची चौकशी होईल तेव्हा तरी प्रिया खरी उत्तरं देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.